नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, नाशिक महानगरपालिका अंतर्गत तब्बल एकशे सत्तावीस विविध पदांची भरती केली जाणार आहे आणि ज्यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, जर तुमचं वय अठरा ते अडोतीसच्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे, ज्यासाठी एक लाख दहा हजारापर्यंत पगार तुम्हाला दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, नाशिक महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत भरपूर अशी पदं भरली जाणार आहे. तब्बल एकशे सत्तावीस पदं या ऍडव्हर्टाइजमेंट मार्फत भरली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून विहित नमुन्यात अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जी पीडीएफ प्रोव्हाइड केलेली आहे त्याच्या शेवटी दिलेला आहे, तिथून तो तुम्ही डाउनलोड करायचा आहे. व्यवस्थित म्हणजे अचूक असा भरून तुम्हाला आवश्यक त्या सर्व प्रमाणपत्रासह दिलेल्या ऍड्रेसवरती चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत पाठवायचा आहे. पदनिहाय संख्या, पदांची किमान शैक्षणिक अर्हता तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. यामध्ये अस्थिरोगतज्ञ, भूलतज्ञ, वैद्यकीय अधिकारी, M B B S, B M S, staff nurse, A N M, निस्त्रक, रक्तपेढी तंत्रज्ञ, परिचय प्रयोगशाळा आणि संगणक ऑपरेटर सारख्या महत्वपूर्ण पदांची वॅकन्सी भरल्या जाणार आहे. त्याचं किमान शैक्षणिक अर्हता किती असायला हवं हे तुम्ही चेक करू शकणार आहे. किती पदसंख्या असणार आहे, एकूण एकशे सत्तावीस पदं या ऍडव्हर्टाइजमेंट मार्फत भरली जाणार आहे, ज्यासाठी तुम्हाला पंधरा हजार पासून तर एक लाख दहा हजारापर्यंत पगार देखील दिला जाणार आहे. तुम्ही कोणत्या पात्रतेनुसार तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे ते देखील बघू शकणार आहात. अर्ज स्वीकारण्याचे ठिकाण तुम्ही बघू शकणार आहे. सार्वजनिक वैद्यकीय विभाग, तिसरा मजला, राजीव गांधी भवन, शरणपूर रोड, नाशिक या ठिकाणी तुम्हाला तुमचा अर्ज पाठवायचा आहे. अर्ज तुम्हाला दहा ते पाच या वेळेमध्येच पाठवणं अनिवार्य असणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख तुमची चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जो अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे तिथून तो डाउनलोड करायचा आहे. व्यवस्थित म्हणजे अचूक अशी माहिती भरून तुम्हाला त्या अर्जासोबत आवश्यक त्या कागदपत्रांच्या झेरॉक्स कॉपी अटेस्टेड करून लावायच्या आहे आणि त्या सर्व गोष्टी तुम्हाला एका लिफाफ्यामध्ये बंद करून दिलेल्या ऍड्रेसवरती चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत पाठवायच्या आहे. त्यानंतर मित्रांनो, मुदतीत प्राप्त झालेल्या अर्जाची छाननी मनपाकडनं केली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांची यादी नोटीस बोर्डावरती म्हणजेच मनपाच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. यामध्ये मित्रांनो, सर्व पदाकरता पात्रतेसाठी एकूण शंभर गुण असणार आहे. याची विभागणी तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अंतिम वर्षाचे गुण, त्यानंतर संबंधित विषयामध्ये अधिकची शैक्षणिक अर्हता तुमची या ठिकाणी बघितली जाणार आहे. म्हणजे जर एखाद्या पदासाठी जे एन एम गरजेचं आहे, मात्र तुमचं शैक्षणिक अर्हता त्यापेक्षाही जास्त आहे, म्हणजे तुमचं एज्युकेशन त्यापेक्षा जास्त आहे, त्यासाठी काही गुण दिले जाणार आहे. आणि संबंधित पदाशी निगडीत तुमच्याकडे काही अनुभव असेल तर त्यासाठी काही गुण दिले जाणार आहेत.
अशा पद्धतीने शंभर गुणांच्या मार्फत म्हणजे या गुणांकन पद्धतीने तुमची या ठिकाणी निवड यादी तयार केली जाणार आहे आणि त्यानंतर पात्र अशा उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलावण्यात येणार आहे. शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थेकडील किंवा खाजगी रुग्णालयातील संबंधित विषयातील जर अनुभव तुमच्याकडे काय असेल तर त्या संदर्भाचं प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, अनुक्रमांक एक ते तीन या ठिकाणी तुम्ही बघू शकता अस्थिरोग तज्ज्ञ, भूलतज्ञ आणि वैद्यकीय अधिकारी या अनुक्रमांक एक ते तीन या पदांकरता कमाल वयोमर्यादा पासष्ट वर्षापर्यंत असणार आहे. मात्र साठ वर्षानंतरच्या उमेदवारांना या ठिकाणी जिल्हा शल्य चिकित्सक प्रमाणित शारीरिक योग्यता प्रमाणपत्र सादर करणं अनिवार्य असणार आहे. उरलेले जे पद आहे अनुक्रमांक चार पासून दहा पर्यंत अशा उमेदवारांना कमाल वयोमर्यादा खुल्या प्रवर्गासाठी अडतीस वर्ष असणार आहे, तर राखीव प्रवर्गातील लोकांसाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत असणार आहे. यामध्ये अनुक्रमांक एक ते तीन या उमेदवारांना महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलकडील नोंदणी प्रमाणपत्र, अनुक्रमांक चार या पदाकरता Maharashtra council of Indian medicine कडील नोंदणी प्रमाणपत्र, अनुक्रमांक पाच आणि सहा या पदाकरता महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलकडील नोंदणी प्रमाणपत्र, तर अनुक्रमांक सात या पदाकरता महाराष्ट्र राज्य फार्मसी काउन्सिलकडील नोंदणी प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक असणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या म्हणजे मुलाखतीच्या वेळेस तुम्हाला हे सादर करणं आवश्यक असणार आहे. सदरचे जे पद आहे हे कंत्राटी स्वरूपाचं असणार आहे, देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, यामध्ये उच्च शैक्षणिक अर्हता जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला प्राधान्य देण्यात येणार आहे. उमेदवारांचे जर अर्ज जास्त असतील तर एकास तीन याप्रमाणे उमेदवारांची निवड आणि प्रतीक्षा यादी तयार केली जाणार आहे, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, अर्जाचा नमुना तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सदर अर्जावरती तुम्हाला या ठिकाणी तुमचा फोटो चिटकवायचा आहे, त्यानंतर तुमची संपूर्ण वैयक्तिक माहिती, तुमची शैक्षणिक माहिती या ठिकाणी द्यायची आहे आणि काही अनुभव असेल तर अनुभवासंदर्भाची डिटेल देखील तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहे. अर्जासोबत कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला जोडायचे आहे त्या संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर मित्रांनो, अर्ज करताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता. सदर अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलाय, तिथे जाऊन तो तुम्ही डाउनलोड करायचा आहे. व्यवस्थित असा भरून त्यासोबत संपूर्ण जे आवश्यक डॉक्युमेंट आहे ती जोडायची आहे आणि हे संपूर्ण गोष्टी तुम्हाला एका लिफाफ्यामध्ये बंद करायच्या आहे. त्या लिफाफ्यावरती कोणत्या पदासाठी तुम्ही अर्ज करताय त्या पदाचं नाव लिहायचं आहे आणि दिलेल्या ऍड्रेसवरती चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला ते पाठवायचे आहे. अशा पद्धतीने मित्रांनो लवकरात लवकर तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.